MRF म्हणजे काय? MRF म्हणजे काय असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय राहील? मटेरियल रिसायकलिंग फॅसिलिटी आहे का? मटेरियल रिसायकलिंग फॅसिलिटी, तर योग्य आन्सर आहे मटेरियल रिसायकलिंग फॅसिलिटी म्हणतात. मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी म्हणतात काय? तर होय, मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी सुद्धा म्हणतात. म्युनिसिपल रिसायकलिंग फॅसिलिटी म्हणतात काय? नाही, हे रॉंग आहे. आणि मटेरियल रिटेन्शन फॅसिलिटी म्हणतात काय? तर नाही. ठीक आहे, तर याचं ए आणि बी म्हणजे ए सुद्धा आहे आणि बी सुद्धा याचा आन्सर आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, कचरा वर्गीकरणामुळे कोणत्या गोष्टीला मदत होते? कचरा वर्गीकरणामुळे कोणत्या गोष्टीला मदत होते? सेग्रिगेशन म्हणजे वेस्ट सेग्रिगेशन, जो कचरा आहे त्याला सेग्रिगेट केल्यामुळे कोणत्या गोष्टीला मदत होते असं विचारलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर काय आहे बघा, कचऱ्याची जास्त निर्मिती होते काय? कचरा जर सेग्रिगेट केला तो आपोआप निर्मित होईल का जास्त? नाही, कचरा सेग्रिगेट केल्यावर त्याची निर्मिती होणार नाही. पुनर्वापर होईल का? जर कचऱ्याला व्यवस्थित सेग्रिगेट केला तर त्याचा पुनर्वापर करता येईल का? किंवा आणि पुनर्प्रक्रिया शक्य होईल का? कचऱ्याला जर सेग्रिगेशन केलं तर त्यांना पुनर्प्रक्रिया करता येईल का त्याच्यावर? तर हो, कारण बघा, काचाला वेगळं केलं, खरड्याला वेगळं केलं, त्याच्यानंतर धातूंना वेगळं केलं, प्लास्टिकला वेगळं केलं, तर त्याचे पुनर्प्रक्रिया करायला सोयीस्कर होईल ना? जर ते मिक्स राहिले तर सोयीस्कर होईल का त्याच्यावर पुनर्प्रक्रिया करायला? काच प्लास्टिक असं मिक्स राहिलं तर होईल का? नाही. त्याला वेगवेगळं केलं तर रिसायकलिंग कंपनीला आपल्याला वेगवेगळं विकता येईल. प्लास्टिक रिसायकलिंग कंपनी आली तर प्लास्टिक घेऊन जाईल रिसायकलिंग करायला, काचाची रिसायकलिंग कंपनी आली तर काच घेऊन जाईल. म्हणजेच काय, तर याचं योग्य आन्सर आहे पुनर्वापर आणि पुनर्प्रक्रिया शक्य होईल, याचं योग्य आन्सर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, MRF मध्ये कोणत्या प्रकारचा कचरा प्रामुख्याने प्रक्रिया केला जातो? MRF मध्ये कोणत्या प्रकारचा कचरा प्रामुख्याने म्हटला आहे, प्रामुख्याने प्रक्रिया केला जातो? तर याचं योग्य आन्सर आहे बघा, ए आहे का बघा, फक्त ओला कचरा. ओला कचरा MRF चा विषयच नाही आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे फक्त ओला आणि कोरडा, नाही, हे सुद्धा चूक. राईट आन्सर बघा, मुख्यत्वे कोरडा कचरा, मुख्यत्वे कोरडा कचरा जो पुनर्वापर करता येतो, उदाहरणार्थ प्लास्टिक, कागद, धातू. ठीक आहे, प्लास्टिक, कागद आणि धातू याच्यात प्रामुख्याने आहे. तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर सी याचं राईट आन्सर आहे. ठीक आहे, हे सगळं PDF तुम्हाला मी उपलब्ध करून देणार आहे. ठीक आहे, कचरा वर्गीकरणाचे मुख्य उद्दिष्ट काय? हा जो कचरा आहे याला सेग्रिगेशन करण्याचं मुख्य उद्दिष्ट काय म्हटलं आहे? ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर काय आहे? पर्यावरणाचे प्रदूषण वाढवणे. रॉंग. पर्यावरणाचे प्रदूषण वाढवणे आहे का? नाही. बी नंबरचं बघा, संसाधनाचा योग्य वापर करणे आणि कचरा कमी करणे. कचऱ्याला जर सेग्रिगेट केलं तर संसाधन जे वेगवेगळं सेग्रिगेट केल्यावर आपण त्याला रिसायकलिंग कंपनीला पाठवतो तर त्याच्यापासून आणखी चांगल्या काही गोष्टी निर्माण होतात, म्हणजे संसाधनाचा योग्य वापर होतो आणि कचरा काय होतो? कमी होतो. ठीक आहे, कचरा कमी होतो. आधी काय व्हायचं, रिसायकलिंग केले, सेग्रिगेट केला जात, वर्गीकृत केला जात होता का? नाही. आधी तो कचरा त्या डम्पिंग यार्डवर आणायचे, तिथेच तसा ठेवून द्यायचे, तो मोठे मोठे ढिगं बनून जायचे तिथे, तो कचरा तिथे सडत राहायचा. त्याच्यामुळे एअर पोल्युशन, वॉटर पोल्युशन आणि सगळ्या प्रकारचे पोल्युशन त्या एरियातल्या भागामध्ये पसरत होते. आता तसं आहे का? नाही. सुका कचरा आला त्याला सेग्रिगेट केला जातो, व्यवस्थित MRF सेंटरमध्ये ठेवला जातो, तो रिसायकलिंग कंपनीला पाठवला जातो, तो तिथं संपून जातो. ओला कचरा आला त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, त्याला खत निर्मिती केली जाते. आता खत निर्मितीसाठी सुद्धा मशीन आलेली आहे. ठीक आहे, त्याला खत निर्मिती केल्या जाते. खत निर्मिती झाली की ती गार्डनिंगसाठी किंवा शेतीच्या कामासाठी वापरल्या जाते. ठीक आहे, म्हणजे ओला कचऱ्याचे खत निर्मिती झाली, सुक्या कचऱ्याला MRF सेंटरमध्ये सेग्रिगेट केला, रिसायकलिंग कंपनीला पाठवला, म्हणजे त्या डम्पिंग यार्डवर पहाड बनेल का कचऱ्याचे? नाही. ढिगं बनेल का? नाही. तो कचरा संपून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा संसाधनाचा योग्य वापर करणे म्हणजे काय, तर कचरा वर्गीकरण केल्यामुळे, कचरा सेग्रिगेट केल्यामुळे किंवा कचऱ्याला डिवाइड केल्यामुळे कचऱ्या काय होत आहे, संसाधनाचा योग्य वापर होत आहे आणि कचरा जो आहे पूर्णतः कमी होत आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, MRF मधून प्रक्रिया केलेला कचरा, MRF मधून प्रक्रिया केलेला कचरा कोणत्या ठिकाणी पाठवला जातो? कोणत्या ठिकाणी पाठवला जातो? हे ऑप्शन नंबर ए बघा, कचरा भूमी, कचरा भूमी लँडफिल, लँडफिल करायला पाठवतात का? MRF मधून प्रक्रिया केलेला कचरा म्हणजे त्याला व्यवस्थित सेग्रिगेट कराल आणि मग तो सेग्रिगेट केलेला कचरा लँडफिल कराल का, म्हणजे गड्ड्यामध्ये टाकून देईल का? नाही. त्याचा अर्थच काय राहील त्याला सेग्रिगेट करण्याचा? तर त्याचा योग्य आन्सर बघा, पुनर्वापर करणाऱ्या उद्योगांना, रिसायकलिंग इंडस्ट्रीला तो पाठवला जातो. हे याचं option number B right answer आहे. म्हणजे ज्या कंपन्या त्याला रिसायकल करतात मशिनरी, म्हणजे जसं जसं काचाच्या बॉटला रिसायकलिंग कंपनीने घेऊन गेली तर ती काय करेल, तिला त्या काचाला पूर्ण क्रश करेल आणि त्याच्यापासून काहीतरी आणखी पुढे काच बनवेल. ठीक आहे, तर म्हणजे याचं योग्य आन्सर काय आहे, जी MRF मधून प्रक्रिया जो केलेला कचरा जो आहे तो पुनर्वापर करणाऱ्या उद्योगांना किंवा रिसायकलिंग कंपनींना दिला जात असतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, MRF मध्ये सामान्यतः कोणत्या प्रकारच्या सामग्रीवर प्रक्रिया केली जाते? MRF मध्ये सामान्यतः जनरली कोणत्या प्रकारच्या सामग्रीवर प्रक्रिया केली जाते? तर याचं योग्य आन्सर बघा काय आहे, कागद, प्लास्टिक, काच आणि धातू यासारख्या पुनर्वापर करण्यायोग्य साहित्यावर प्रक्रिया केली जात असते. ठीक आहे, कागद, प्लास्टिक, काच, धातू यावर प्रक्रिया केली जात असते प्रामुख्याने. त्यानंतरचा प्रश्न बघा, घनकचरा प्रक्रिया सुविधेत ट्रॉमेल स्क्रीनिंगचे कार्य काय आहे? घनकचरा प्रक्रिया सुविधेत ट्रॉमेल स्क्रीनचे कार्य काय आहे? आता हे ट्रॉमेल स्क्रीन काय करत असते, याचं कार्य काय आहे असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर बघा, कचरा वेगवेगळ्या आकारात विभागणे. कचरा जो आहे तो वेगवेगळ्या आकारात विभागणे म्हणजे जो कचरा ती ट्रॉमेल स्क्रीनिंगची जी कार्यप्रणाली काय आहे, तर तो कचरा जो आहे तो वेगवेगळ्या आकार म्हणजे छोट्या आकाराचा वेगळा करणे, मोठ्या आकाराचा वेगळा करणे हे त्याचं काम आहे. ठीक आहे, तर जर असा प्रश्न तुमच्या परीक्षेत आला की कचरा प्रक्रिया सुविधेत ट्रॉमेल स्क्रीनचे काय कार्य आहे, तर कचरा वेगवेगळ्या आकारात विभागणे हे त्याचं कार्य आहे, लक्षात ठेवा. प्रभावी कचरा वर्गीकरण आणि MRF प्रक्रियेचा प्रमुख पर्यावरणीय फायदा काय आहे? व्यवस्थित प्रश्न समजून घ्यायचा. काय म्हटलेलं आहे, प्रभावी कचरा वर्गीकरण. प्रभावी म्हणजे चांगल्या प्रकारे कचऱ्याचं सेग्रिगेशन किंवा वर्गीकरण आणि MRF प्रक्रियेचा प्रमुख पर्यावरणीय फायदा काय आहे, पर्यावरणाला त्याचा फायदा काय आहे असं विचारल्या गेलेलं आहे. तर याचं बघा ऑप्शन नंबर बघा याच्यामध्ये बी बघा, मिथेन उत्सर्जन कमी करणे आणि नैसर्गिक संसाधनाच्या संवर्धन करणे. मिथेनचं उत्सर्जन काय होईल, कमी होईल. ही अशा प्रकारे प्रक्रिया होईल तर मिथेनचं उत्सर्जन कमी होईल आणि नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन होईल. नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन कशा प्रकारे होईल, तर अशा प्रकारचा कचरा जर कुठेतरी पडून असता किंवा कुठेतरी त्याच्यावर प्रक्रिया नसली झाली, ते खूप मोठ्या प्रमाणात वाळत गेला असता, तर त्यामुळे काय होईल की पर्यावरणाला पोल्युशन, या कचऱ्यामुळे पोल्युशन क्रिएट होईल आणि पर्यावरणाला त्याचा काय होईल, हर्ट होईल, पर्यावरणाला त्याचा त्रास होईल. ठीक आहे, तर नैसर्गिक संसाधनाचे संवर्धन करता येईल. म्हणजेच नैसर्गिक संसाधन म्हणजे काय, पाणी दूषित होणार नाही, जमीन दूषित होणार नाही, यामुळे या प्रकारे ह्या कचऱ्याच्या वर्गीकरणाचा हा फायदा होईल. ठीक आहे, ठीक आहे, तर या प्रकारे आपण हे पूर्ण प्रश्न समजून घेतलेले आहे MRF चे. याचा आपला टॉपिक पण झालेला आहे. हा पूर्ण टॉपिक तुम्ही बघू शकता, हा टॉपिक झालेला आहे, आपला पूर्ण टॉपिक शिकवलेला आहे. बघा, कचऱ्याचं कशा प्रकारे ही मशिनरीच्या माध्यमातून सेग्रिगेट करण्यात येत आहे. हे मशीन आहे सेग्रिगेशन. ठीक आहे, आता हा आपला पूर्ण चॅप्टर इथे झालेला आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.